अध्यक्षा सन्माननीय मीनाताई पाटील, ज्या आम्हाला कायम मार्गदर्शन करत असतात. कार्यक्रमामध्ये अगदी बारीक सारीक गोष्टी, त्याची तयारी कशी करायची या संदर्भातलं मार्गदर्शन आम्हाला त्या करत असतात. आजच्या या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी म्हणजे आमच्या संस्थेचे सचिव सन्माननीय पाटील साहेब महेंद्रे. आजच्या या कार्यक्रमाला लाभलेले प्रमुख अतिथी आमच्या संस्थेचे उपाध्यक्ष सन्माननीय मनियार काका, आमच्या संस्थेचे कोषाध्यक्ष सन्माननीय चव्हाण साहेब, त्याचप्रमाणे माननीय श्री कोंडावर साहेब गट शिक्षणाधिकारी Digras, त्याचप्रमाणे या कार्यक्रमासाठी खास यवतमाळवरून आलेल्या क्रीडा अधिकारी सन्माननीय सावंत मॅडम, या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहिलेले सर्व पत्रकार बंधू सन्माननीय चिरडे सर, अफजल सर, लुकमान भैया, या आजच्या कार्यक्रमासाठी विशेष अतिथी म्हणून निमंत्रित असलेले मंगेश दुद्धलवार, जे याच शाळेचे माजी विद्यार्थी आहेत. मला अभिमानानं सांगावंसं वाटतं की सामाजिक भान असलेला हा आमचा विद्यार्थी आज प्रमुख अतिथी म्हणून त्याच्या शाळेमध्ये आलेला आहे. आजच्या या कार्यक्रमामध्ये प्रमुख अतिथी म्हणून लाभलेले रोटरी क्लबचे अध्यक्ष अनुराग पाटील, जे अतिशय चिकित्सक आहेत आणि बारीक बारीक गोष्टींकडे त्यांचं लक्ष असतं, तेही आम्हाला मार्गदर्शन करीत असतात. लायन्स क्लबचे अध्यक्ष सन्माननीय अनुप मोदानी, त्याचप्रमाणे आमचे सेवानिवृत्त शिक्षक सन्माननीय एडके सर, ज्यांच्याशिवाय हा आजचा कार्यक्रम होऊ शकत नाही. आणि या कार्यक्रमासाठी राबलेले सर्व पी टी I आणि त्या सर्व पी टी आयला मदत करणारे सर्व सहकारी बंधू भगिनी, या कार्यक्रमाची तयारी करण्यासाठी या पेंडॉलची चा हा एक पोल ठोकणाऱ्यापासून तर सिरीज लावणाऱ्यापर्यंत आमचे सर्व सेवक कार्यरत होते. गेले दहा पंधरा दिवसांपासनं या कार्यक्रमाचं नियोजन होतं आणि आता हा असा कार्यक्रम आज संपन्न होतो आहे. हा कार्यक्रम काय आहे? प्रजासत्ताक दिनानिमित्त एन सी सी पथसंचलन, शारीरिक कवायत प्रदर्शन आणि खेळाडूंचा सत्कार अशा प्रकारचं या कार्यक्रमाचं स्वरूप आहे.
विद्यार्थी मित्रांनो, आपण लाल बहादूर शास्त्रीजींचं नाव ऐकलेलं असेल. एकोणवीसशे चौसष्ट ते सहासष्ट या काळामध्ये आपल्या भारत देशाचे ते पंतप्रधान होते. आज यांची आठवण मला का व्हावी याचं एक कारण असं आहे, अतिशय प्रामाणिक आणि प्रसिद्धीपासून लांब असलेला हा नेता एकदा त्याला त्याच्या मित्राने विचारलं की आपण असे मागे मागे का असता? त्यावर शास्त्रीजींनी अत्यंत मार्मिक उत्तर दिलंय. ते म्हणाले, ताजमहल बनवण्याकरता दोन प्रकारच्या दगडांचा वापर केला गेला. एक पांढरा शुभ्र पांढरा शुभ्र गुळगुळीत चकाकणारा संगमरवरी दगड, ज्याच्यामुळे ताजमहलची प्रशंसा जगभरातले लोक करतायत. त्या पांढऱ्या शुभ्र दगडामुळे ताजमहल सुंदर ठरलाय. आणि दुसऱ्या प्रकारचे दगड जे कायम अंधारामध्ये असतात, जमिनीच्या आत दडलेले असतात, ते पायाचे दगड, ज्यावर हा ताजमहल गेली तीनशे चौऱ्याण्णव वर्ष अत्यंत दिमाखाने आणि डौलात उभा आहे. शास्त्रीजी म्हणाले, मला हा पायाचा दगड व्हायला आवडतं. विद्यार्थी मित्रांनो, आपल्या या दिनबाई शिक्षण संस्थेची पायाभरणी करणारे आपले संस्थापक अध्यक्ष हे सुद्धा शास्त्रीजींसारखे होते. अत्यंत प्रामाणिक आणि प्रसिद्धीपासून लांब असणारे स्वर्गीय बापूसाहेब महेंद्रे पाटील. वृक्ष लावणारे निघून या जाती, तळी विसावती साण थोर या उक्तीप्रमाणे एकोणवीसशे चौदा साली स्थापन झालेली ही दिनबाई शिक्षण संस्था आता शतकोत्तर वाटचाल करीत आहे. एकशे अकरा वर्ष पूर्ण होत आहेत. एकोणवीसशे चौदा साली एखादी संस्था स्थापन करणं आणि ती यशस्वीरित्या चालवणं ही साधी गोष्ट नव्हती. अतिशय संघर्षातून आपली ही दिनबाई शिक्षण संस्था डौलाने उभी राहिलेली आहे. अनेकांनी आपल्या घरादारावर तुळशीपत्र ठेवून गोरगरिबांच्या विद्यार्थ्यांना शिक्षण मिळावं या उदात्त हेतूने शाळा आणि वसतिगृह निर्माण केले होते. एखाद्या विशिष्ट उद्देशाने एकत्र येऊन काम करणारे त्यागमूर्ती सेवाव्रती या दिनबाई शिक्षण संस्थेमध्ये होते. म्हणून आज आपल्याला ही संस्था, या संस्थेचा अनमोल ठेवा त्यांनी दिग्रसकरांच्या हवाली केला होता.
ही ध्येयवेडी माणसं खरोखर वेडी होती. आपल्या कामामध्ये समरस झाल्याशिवाय कुणाला वेडही होता येत नाही आणि वेड होणं आपल्याला वाटतं तितकं सोपंही नाही. मी कुठेतरी असं वाचलं होतं, हृदयाचं प्रत्येक स्पंदन मीरेचं आणि ओठातील प्रत्येक शब्द तुक्याचा जोवर होत नाही तोवर वेड देखील होता येत नाही. जगणं सर्वांच्याच वाट्याला आलेलं असतं, पण कसं जगावं हे थोड्यांनाच उमगतं. कापूर जळून जावा आणि मागे राखेऐवजी सुगंध दरवळावा, अशा प्रकारचे कर्मयोगी या संस्थेमध्ये होऊन गेले. त्या सर्वांचा नामोल्लेख करणं मला वेळेअभावी शक्य होणार नाही, त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करते, पण त्यांच्या कामाचं महत्त्व कुठेही कमी होणार नाही. या अशा दिनबाई शिक्षण संस्थेमध्ये काम करण्याची संधी आम्हाला मिळाली म्हणून माझ्या पिढीतील सर्व सहकारी कृतार्थ झालेले आहेत. या दिनबाई शिक्षण संस्थेसारख्या सोनेरी संस्थेच्या कोंदणातील दिवंगत अनमोल हिऱ्यांना अभिवादन करून आज आपण या कार्यक्रमाची सुरुवात करूया. या दिनबाई शिक्षण संस्थेमध्ये फक्त आदर्श विद्यार्थीच नव्हे तर उत्कृष्ट कलाकार आणि उत्तमोत्तम खेळाडू निर्माण झालेले आहेत आणि जगाच्या कानाकोपऱ्यामध्ये ज्यांनी आपल्या शाळेचं नाव पोहोचवलं ते विद्यार्थी आणि त्यांना घडवणाऱ्या शिक्षकांना मी आज अभिवादन करणार आहे. आपली ही दिनबाई शिक्षण संस्था फक्त दिग्रसपुरती मर्यादित राहिलेली नाही, तर आता आपल्या संस्थेचं नाव आपल्या विद्यार्थ्यांनी, शिक्षकांनी, याच्यासाठी झटणाऱ्या प्रत्येकाने जगाच्या कानाकोपऱ्यात पोहोचवलेलं आहे. आज आपण या ठिकाणी प्रजासत्ताक दिनानिमित्त शारीरिक कवायत, एन सी सीचं पथसंचलन आणि खेळाडूंचा सत्कार असा भरगच्च कार्यक्रम केवळ तुमच्यासाठी आयोजित केला आहे. मी व्यासपीठावरील मान्यवरांना विनंती करेन की आपल्या या विद्यार्थ्यांचं, या शिक्षकांचं आपल्या प्रोत्साहनाने यांचा उत्साह द्विगुणित होणार आहे. मी विनंती करेन की आपण या विद्यार्थ्यांना, शिक्षकांना प्रोत्साहन द्यावं. आजच्या या प्रसंगी विद्यार्थी मित्रांनो, मी तुम्हाला एक संदेश देऊ इच्छिते.
कदम दर कदम चलो ऐसे कि निशां बन जाए, कदम दर कदम चलो ऐसे कि निशां बन जाए, काम करो ऐसे, काम करो ऐसे कि आपकी पहचान बन जाए. जिंदगी तो सभी काट लेते हैं, जिंदगी तो सभी काट लेते हैं, मगर जियो ऐसे कि मिसाल बन जाए, मिसाल बन जाए. धन्यवाद. सुरेंद्रचं नाव घ्यायला मी विसरले. जुबेर विद्यार्थी आहे आणि सर्वांच्या समोर मी सांगते की सुरेंद्र हा माझ्यापेक्षाही खूप छान काम करतो आणि जुबेर सुद्धा आपल्या क्षेत्रामध्ये एकमेव आहे. Thank you.